नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही बैल पाण्यावर नेतो, म्हणजे बैल पाणी पाजण्यासाठी नेतो. तर मित्रांनो, आता आताच काम करून आलो, आता खूप थकवा मला तर वाटतोय, खूप भंगवला आहे. त्याच्यामुळं आता आम्ही लवकरच नदीवर म्हणजे ओहळावर बैलांना पाणी पाजण्यासाठी आम्ही जातो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, उन्हाळ्यामध्ये सगळीकडं पाणी जे असतं ते काहीच नसतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण सगळीकडं कमीच असतं. त्याच्यामुळे आता आम्हाला खूप लांबवर बैल पाणी पाजण्यासाठी न्यायचं काम चालू आहे आणि तुम्हाला मी दाखवतो किती पाणी आहे तिथं किती नाही, ते तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये मी दाखवतो चांगल्या पद्धतीने. तर तुम्हाला दिसत असेल एकदम जो ओहळ जो आहे तो कोरडा ठणठणीत दिसतो मित्रांनो, आणि पाण्याची पातळी जी आहे ती एकदम लो आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे इथं एक डबकं भरलेलं आहे, ते पण एकदम म्हणजे दूषित पाणी आहे इथं तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, एकदम कोरडं आणि ठणठणीत आहे ओहळ. आता आम्ही जिथं पाणी आहे तिथं आम्ही त्या ठिकाणी बैलांना पाणी पाजण्यासाठी जातो. तर तुम्हाला मी त्या ठिकाणी दाखवतो कसं प केवढं पाणी आहे काही, ते मी तुम ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता किती घनदाट जंगलामधून जावं लागते, एकदम इथं करवंदी काही असे काटे झुड काटेरी झुडपं जे आहेत ते तुम्हाला दिस दिसत असतील. आणि <coughs> हो आमचा लहान कुत्रा जो आहे तो प्रत्येक वेळेस आम्हाला मदत करतो, म्हणजे प्रत्येक वेळेस कुठेही आम्ही कामाला जातो त्यावेळेस हा कुत्रा जो आहे तो कामाला येतो, म्हणजे येतोच आमच्या संगतीला. आणि पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशी वाट आहे ती. काम करून आलो आणि लगेच इकडे बैल पाणी पाजण्यासाठी ओहळावर आलो, त्याच्यामुळे खूप थकवा जाणवतो मला. आणि मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, हे एवढं पाणी आहे इथं, एवढं पाणी आहे इथं. आणि इथं ह्या ठिकाणाला आमच्याकडे वांगण असे म्हणतात. आणि हे आता जनावर आम्ही पाणी पाजून, बैल पाणी पाजून घरी जाऊ. तर फक्त हे मित्रांनो, दरवर्षी ह्या ठिकाणी पाणी उन्हाळ्यामध्ये कडक उन्हाळा जरी असला तरी ह्या ठिकाणाला पाणी हे असतंच, एवढं पाणी.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये जास्त काही न दाखवता तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं. आणि आम्ही कुठं पाण्याला येतो, कुठं जनावरे पाजण्यासाठी येतो, कुठं आंघोळीसाठी येतो, कुठं कपडे धुण्यासाठी येतो, तर ते एकमेव ठिकाण म्हणजे हे वांगण जे आहे तेच आहे. तर मित्रांनो, माझ्या हातामध्ये एक बैल आहे, तुम्हाला दिसत असेल, त्याच्यामुळं कॅमेरा खूप हलला असेल तर थोडं ॲडजस्ट करून पहा. आणि आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.